नमस्कार, मी Avinash Paranjape. आपण मनाचे सामर्थ्य या विषयावर बोलतो. मनाने एखादी गोष्ट ठरवली आणि शरीर समजा त्या दृष्टीने सामर्थ्यवान नसलं तरीसुद्धा अशक्य गोष्टीसुद्धा मनाच्या सामर्थ्यावर शक्य होऊ शकतात. ह्याच्यासाठी आपण आज दोन उदाहरणं बघणार आहोत. पहिली गोष्ट आहे श्रीकांत बोल्ला, आंध्र प्रदेशातील सीतापुरम या गावातल्या एका शेतमजुराच्या मुलाची गोष्ट. हा जन्मतःच अंध होता. अंध होता म्हणून त्याला शेजारपाजार यांनी सांगितलं आईवडिलांना की ह्याला टाकून द्या म्हणून, परंतु नाही, त्यांनी त्याला शाळेत घातलं. शाळेत मुलं त्याला खेळायला घेत नसत. शेवटच्या बाकावर ह्याला बसायला लागायचं. हा चेष्टेचा विषय होता. परंतु हा अभ्यास करायचा आणि दहावीमध्ये हा शाळेतून पहिला आला. याला सायन्सला जायचं होतं, परंतु आंध्र प्रदेश शिक्षण मंडळाने त्याला सांगितलं की तू आर्ट्सला जा. परंतु त्याने कोर्टात केस केली आणि सहा महिन्यांनी रिझल्ट लागला आणि त्याला सायन्सला ॲडमिशन मिळाली. बारावीला त्याला अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळाले. त्याला I I टीला जायचं होतं. ह्या अंध मुलाला I I टीला जायचं होतं, परंतु I I टीने त्याला प्रवेश नाकारला. मग त्याने असा विचार केला की I I टीला जर माझी जरूर नाही तर मलासुद्धा I I टीची जरूर नाही. म्हणून त्याने अमेरिकेतल्या Stanford, Berkeley, Milan, Carnegie, M I T यासारख्या युनिव्हर्सिटीमध्ये अर्ज केला. चार ठिकाणी त्याचं निवड झाली आणि त्याने एम I टीमधून शिक्षणक्रम पूर्ण करायचं ठरवलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला अमेरिकन जगतातील कॉर्पोरेट जगतातील नोकऱ्यांची संधी चालून येत होती, परंतु भारतामधल्या अपंग मुलांना मदत करावी म्हणून तो भारतात आला. भारतातल्या तीन हजार दृष्टीहीनांना त्याने मार्गदर्शन केलं. त्याने ब्रेल लिपीचा प्रसार केला. एक ब्रेल लिपीतील प्रिंटिंग प्रेस काढली आणि ब्रेल लिपीतील एक ग्रंथालय सुरू केलं. त्याने काय केलं तर त्याने एक तीन कामगार आणि आठ यंत्र, तीन यंत्र आणि आठ कामगार यांच्या जोरावर त्याने आंध्र प्रदेशात एक कारखाना सुरू केला. बोलट बोलंट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी त्याने स्थापन केली. पोफळीच्या झाडापासून, पोफळीच्या पानांपासून एकदाच वापरता येतील अशा वस्तू म्हणजे ताट, वाट्या, भांडी, भोजन थाळी, चमचे इत्यादी पदार्थ एकदा वापून वापरून फेकू फेकून देण्याजोगे असे पदार्थ बनवण्याची त्याने फॅक्टरी सुरू केली.
ही कंपनी त्याने जोरात चालू केली आणि त्या कंपनीचे नंतर चार ठिकाणी आणखीन कारखाने उभे राहिले. त्याची वार्षिक उलाढाल आज पन्नास कोटींची आहे आणि दीडशे मजूर तिथे काम करतात. असा हा अंधान डोळसांना मार्गदर्शक ठरणारा श्रीकांत बोल्ला, आंध्र प्रदेशातील वीस हजार रुपये वर्षाला कमावणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा. आता आपण एक दुसरं उदाहरण बघणार आहोत. त्याचं नाव आहे कॅरली टाकास. याचा जन्म एकोणीसशे दहा साली हंगेरीमधल्या बुडापेस्ट इथे झाला. त्याने लष्करात नोकरी पत्करली. लष्करात नोकरी करत असतानाच तो पिस्तूल शूटिंगमध्ये भाग घेत होता, स्पर्धांमध्ये भाग भाग घेत होता. एकोणीसशे छत्तीस सालाच्या अगोदरपर्यंत त्याने हंगेरीतील बऱ्याचशा शूटिंग स्पर्धेंमध्ये विजेतेपद मिळवलेलं होतं. आता त्याला एकोणीसशे छत्तीस सालच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घ्यायचा होता, परंतु तो आर्मीमध्ये सार्जंट होता, कमिशन्ड ऑफिसर नसल्यामुळे त्याला ऑलिम्पिक स्पर्धेत एकोणीसशे छत्तीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेता आला नाही. एकोणीसशे अडतीस साली एकोणीसशे अडतीस सालापर्यंत हंगेरीमध्ये झालेल्या सर्व पिस्तूल शूटिंगच्या स्पर्धांमध्ये तो अव्वल ठरलेला होता, पहिला ठरलेला होता. आता त्याचं ध्येय होतं एकोणीसशे चाळीस साली ऑलिम्पिकमध्ये होणाऱ्या पिस्तूल शूटिंगमध्ये पंचवीस twenty five metres pistol rapid fire pistol शूटिंगमध्ये अव्वल दर्जा मिळवून सुवर्णपदक मिळवण्याचं. कारण आता हंगेरियन गव्हर्नमेंटने कोणालाही त्या स्पर्धेत भाग घेता येईल, सार्जंटलासुद्धा भाग घेता येईल अशी मोकळीक दिलेली होती. परंतु काय झालं, एकोणीसशे अडतीस साली त्याच्या मिलिटरीच्या ट्रेनिंगमध्ये त्याच्या हातामध्येच एक हँड ग्रेनेड फुटला आणि त्याचा उजवा हात संपूर्णपणे कामातून गेला. झालं, त्याच्या अपेक्षांचा चक्काचूर होणार की काय असं वाटायला लागलं. एक महिना तो हॉस्पिटलमध्ये होता. एक महिन्यानंतर जेव्हा हॉस्पिटलमधून तो बाहेर आला तेव्हा तो निराश नाही झाला, तर त्याने आता ठरवलं की त्याचा उजवा हात तर कामातून गेला होता आणि डाव्या हाताने तो सहीसुद्धा करू शकत नव्हता. त्याच डाव्या हाताच्या जोरावर त्याने ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्याचा निश्चय केला आणि सरावाला सुरुवात केली, शूटिंगच्या सरावाला सुरुवात केली. एकोणीसशे एकोणचाळीस साली परत हंगेरीमध्ये राष्ट्रीय स्पर्धा भरल्या होत्या. त्यावेळेस त्याने भाग घेण्यासाठी तो गेला. इतर स्पर्धक तिथे आले होते. त्यांनी त्याचं कौतुक केलं की तू आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आला आहेस का असं विचारलं. तो म्हणाला, नाही, मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी नाही, तर मी इथे स्पर्धेत भाग घेण्यासाठी आलेलो आहे. सगळे हसले. परंतु एकोणीसशे एकोणचाळीसच्या हंगेरीमध्ये झालेल्या twenty five metres rapid fire shooting स्पर्धेमध्ये तो पहिला आला. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. आता त्याचं ध्येय होतं एकोणीसशे चाळीसचं ऑलिम्पिक मेडल मिळवणं, परंतु दुसऱ्या महायुद्धामुळे ते एकोणीसशे एक चाळीसचं ऑलिम्पिक स्पर्धा रद्द झाल्या. आता त्याला वाट बघायची होती एकोणीसशे चव्वेचाळीसची, म्हणून त्याने सराव चालूच ठेवला. परंतु एकोणीसशे चव्वेचाळीसच्या ऑलिम्पिक स्पर्धासुद्धा रद्द झाल्या. त्याच्या संयमाचा कडेलोट होण्याची वेळ आली होती, परंतु त्याने धीर सोडला नाही, निश्चय सोडला नाही. आता त्याने आपलं ध्येय ठरवलं एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या ऑलिम्पिकमध्ये भाग घ्यायचा, twenty five metres rapid fire शूटिंगमध्ये, पिस्तूल रॅपिड फायर शूटिंग. आता एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तो भाग घेणार तेव्हा त्याचं वय होतं अडतीस, कारण त्याचा जन्म एकोणीसशे दहाचा. अडतीसाव्या वर्षी तो भाग घेणार होता. कुठल्या हाताने, तर डाव्या हाताने. आणि इतर सर्व स्पर्धक जे होते ते त्यांच्या सर्वात चांगल्या हाताने भाग घेणार होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ऑलिम्पिकमध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यात ह्याच कॅर कॅरली कॅर कॅरली टाकासने ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. इतर सगळे स्पर्धक जे होते ते त्यांच्या उत्कृष्ट हाताने कामगिरी करत होते आणि हा फक्त त्याच्या एकमेव हाताने कामगिरी करत होता. आता एकोणीसशे बावन्न सालचं ऑलिम्पिकची तो वाट बघत होता आणि एकोणीसशे बावन्न सालच्या ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्याचं त्याने ठरवलं. एकोणीसशे बावन्न सालीसुद्धा त्याने गोल्ड मेडल मिळवलं आणि एक जगाच्या इतिहासात, ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये एक मोठं थोरलं यश संपादन केलं की जे कोणीच केलं नव्हतं. लागोपाठ दोन वेळा त्याने सुवर्णपदक मिळवलं. त्यानंतर त्याने एकोणीसशे छप्पन साली परत ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला, परंतु त्यावेळेस मात्र तो आठवा आला. हंगेरीमधल्या एकंदर झालेल्या स्पर्धांमध्ये त्याने पस्तीस बक्षिसं मिळवली. असा हा टाकास कॅलरी उजवा हात संपूर्ण कामातून गेलेला असताना सुद्धा त्याने डाव्या हाताने सराव करून आपलं जे ध्येय होतं ते सिद्धीस नेलं. Martin Luther Luther King Junior ह्यांचं असं वाक्य आहे की जर तुम्ही उडू शकत नसाल तर तुम्ही धावत जा, तुम्ही धावत जाऊ शकत नसाल तर चालत जा, तुम्ही चालत जाऊ शकत नसाल तर खुरडत जा, परंतु तुम्ही थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय प्राप्त करत नाही, ध्येय गाठत नाही तोपर्यंत. असं असतं हे मनाचं सामर्थ्य. या ठिकाणी आपण थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.